नमस्कार बालमित्रांनो, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे Varsha Dnyandeep या ज्ञानदीप प्रज्वलित करणाऱ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण साजरा करणार आहोत एक खास दिवस, आपल्या बालपणाशी आणि चाचा नेहरूंशी जोडलेला बालदिन. चला तर मग ऐकूया एक सुंदर प्रेरणादायी भाषण, बालदिन विशेष. भाषणाची सुरुवात करूया सुंदर अशा चारोळीने. बालपण म्हणजे गाणं, बालपण म्हणजे खेळ, निष्पापतेचं नंदनवन, आनंदाचा मेळ. या चिमुकल्यांच्या हास्यात दडलेला ईश्वर. बालदिन साजरा करा प्रेमानं भरभर, बालदिन साजरा करा प्रेमानं भरभर. नमस्कार मान्यवर, शिक्षक वर्ग, आदरणीय मुख्याध्यापक आणि माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, आज आपण सारे एका अतिशय खास आणि आनंददायी दिवशी एकत्र आलो आहोत. तो दिवस म्हणजेच बालदिन. दरवर्षी 14 नोव्हेंबरला आपण बालदिन साजरा करतो. हाच तो दिवस आहे ज्या दिवशी आपल्या देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्म झाला होता. नेहरूंना मुलं फार आवडायची. त्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणं म्हणजे त्यांना जणू जग जिंकल्यासारखं वाटायचं. म्हणूनच मुलं त्यांना प्रेमाने चाचा नेहरू म्हणून हाक मारायचे. भाषण आवडत असेल तर लाईक नक्की करा आणि अशाच भाषणांसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नेहरूजींचं बालकांवरील प्रेम, त्यांची आपुलकी आणि मुलांबद्दलची जिव्हाळ्याची भावना यामुळेच त्यांच्या वाढदिवसाचं रूपांतर आज आपण बालदिन या उत्सवात केलं आहे. ते म्हणायचे, आजची मुलं ही उद्याचे नागरिक आहेत. कारण आज आपण जसं शिकतो, वागतो, विचार करतो, तसंच आपल्या देशाचं भविष्य घडतं. चाचा नेहरूंचा जन्म 14 नोव्हेंबर 1889 रोजी झाला. त्यांचे वडील मोतीलाल नेहरू हे प्रसिद्ध वकील आणि आई स्वरूपराणी या प्रेमळ आणि शिकलेल्या स्त्री होत्या. बालपणापासूनच नेहरू बुद्धिमान होते. त्यांनी इंग्लंडमध्ये जाऊन शिक्षण घेतलं, पण मोठे झाल्यावर त्यांचं मन फक्त एकाच गोष्टीत गुंतलं, आपल्या देशाच्या स्वातंत्र्यात. महात्मा गांधींसोबत त्यांनी भारत स्वातंत्र्य संग्रामात भाग घेतला. अनेक वेळा तुरुंगात गेले, पण कधीच हार मानली नाही. अखेर 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला आणि नेहरू आपल्या देशाचे पहिले पंतप्रधान झाले.
त्यांना मुलांमधलं प्रेम, निरागसता आणि कल्पनाशक्ती आवडायची. ते नेहमी म्हणायचे, मुलांमध्ये दडलेलं स्वप्नच आपल्या देशाचं भविष्य घडवतं. म्हणूनच त्यांनी शाळा, विज्ञान, शिक्षण आणि प्रगती यावर नेहमी भर दिला. बालमित्रांनो, भाषण आवडत असेल तर एक लाईक नक्की करा. आज बालदिन म्हणजे फक्त कार्यक्रम नव्हे, तर आपल्या बालपणाचं, आपल्या निरागसतेचं आणि आनंदाचं सण आहे. आपण सगळे विद्यार्थी या दिवशी खेळतो, गाणी म्हणतो, नाटिका करतो आणि एकमेकांना आनंद देतो. पण बालदिन आपल्याला फक्त मजा करायला शिकवत नाही, तो आपल्याला शिकवतो की आपण आपल्या बालपणातील स्वप्न जपली पाहिजेत, मेहनत घेतली पाहिजे आणि नेहमी प्रामाणिक राहिलं पाहिजे. बालपण किती सुंदर असतं ना? शाळेचा पहिला दिवस, नवीन पिशवी, रंगीत खोडरबर, मित्रांसोबत हसणं, मैदानात खेळणं, आईची काळजी, शिक्षकांची शिस्त, हे सगळं आपल्या आयुष्यातील सर्वात सुंदर क्षण असतात. आज आपण मोठं होत आहोत, पण या आठवणी नेहमी आपल्या हृदयात जिवंत राहतात. बालमित्रांनो, तुम्हाला भाषण आवडत असेल तर एक लाईक नक्की द्या आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. एका छोट्या गावातला राहुल नावाचा मुलगा होता. तो खूप हुशार, पण नेहमी प्रश्न विचारणारा. एक दिवस त्यांच्या शिक्षकांनी विचारलं, "राहुल, तू मोठं झाल्यावर काय होशील?" तो हसून म्हणाला, "मला असं काही करायचंय की माझ्या देशाला माझा अभिमान वाटावा." ही गोष्ट आपल्याला शिकवते की प्रत्येक मुलात काहीतरी मोठं करण्याची ताकद असते. फक्त ती ओळखून तिचं संगोपन केलं पाहिजे. प्रत्येक मुलामध्ये एक नेहरू, एक गांधी, एक अब्दुल कलाम दडलेला असतो. आजच्या काळात आपण मोबाईल, गेम्स आणि टीव्हीमध्ये इतके गुंतलो आहोत की खरी दुनिया विसरत चाललो आहोत. पण बालदिन आपल्याला आठवण करून देतो की खरा आनंद खेळात आहे, मित्रांच्या हास्यात आहे आणि शिकण्यात आहे. आपण आपल्या बालपणाला जपलं पाहिजे, कारण ते पुन्हा कधीच परत येत नाहीत. चाचा नेहरू म्हणायचे, मुलं ही देशाची खरी संपत्ती आहेत आणि हे खूप खरं आहे, कारण देशाच्या प्रगतीचा पाया हीच मुलं असतात. आपण शिकून, विचार करून देशाला पुढे नेऊ शकतो.
आपण प्रत्येकाने आज एक संकल्प करूया. आपण रोज काहीतरी नवीन शिकूया, मोठ्यांचा आदर करूया, निसर्गाचं रक्षण करूया आणि आपल्या देशाचं नाव उज्ज्वल करूया. नेहरूजींनी आपल्याला एक सुंदर विचार दिला, जगातलं सर्वात मोठं सामर्थ्य म्हणजे प्रेम. आपण जर प्रेम, दया आणि मैत्री जपली तर आपला देश आणखी सुंदर बनेल. आजचा दिवस फक्त आनंदाचा नाही, तर प्रेरणेचाही आहे. चला, आपण सगळे मिळून आपल्या बालपणाला, आपल्या स्वप्नांना आणि आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी मेहनत घेऊया. शेवटी मी एवढंच म्हणेन, बालपण सोन्यासारखं तेजांनी उजळतं. प्रत्येक मुलाचं हास्य जगाला उजळवतं. नेहरूंची शिकवण ठेवूया जपून. प्रेम, शांतता, मैत्रीने जग सजवू आपण, जग सजवू आपण. बालमित्रांनो, अशाच सुंदर भाषणांसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आजचे बालक उद्याचा नेता, त्यांच्या कल्पनेत आहे नवा देता. त्यांचं हास्य ठेवा जपून हृदयात. बालदिन सांगतो, जग उजळा त्यांच्या प्रकाशात. चला तर मग आपण सगळे मिळून असा संकल्प करूया की मोठं झाल्यावरही आपण आपल्या मनातलं हे निरागस बालपण जपून ठेवू. आपल्या देशाला, आपल्या पालकांना आणि शिक्षकांना अभिमान वाटेल असं काहीतरी करू. बालपणाचं हे सोन्यासारखं क्षणभराचं जगणं प्रेमाने, प्रामाणिकपणे आणि आनंदाने भरलेलं ठेवूया. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या नवीन भाषणासोबत. तोपर्यंत हसत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.